Shahapur news twenty four, संपादक VIJAY PILKAR. संपूर्ण महाराष्ट्रातील आदिवासी आश्रमशाळा व वसतिगृहात राबवला संवाद चिमुकल्यांशी अभियान. आदिवासी विद्यार्थ्यांचे प्रश्न व समस्या जाणून घेऊन विभागात सुधारणा करण्यासाठी मंत्री व अधिकाऱ्यांचा आश्रमशाळा व वसतिगृहात एक दिवस मुक्काम. आदिवासी विकास विभाग राज्यमंत्री इंद्रनील नाईक व आदिवासी विकास मंत्री प्राध्यापक डॉक्टर अशोक उईके यांच्या संकल्पनेतून साकारले संवाद चिमुकल्यांशी अभियान. या अभियानाअंतर्गत शहापूर प्रकल्पातील शासकीय व अनुदानित आश्रमशाळेत प्रकल्पाधिकारी राजेंद्रकुमार हिवाळे व कर्मचारी यांनी शाळेतील विद्यार्थ्यांबरोबर संवाद साधून व त्यांच्या समस्या जाणून घेऊन एक दिवस शाळेत व वसतिगृहात मुक्काम केला. यावेळी शहापूर प्रकल्पाधिकारी राजेंद्रकुमार हिवाळे यांनी शासकीय आश्रमशाळा शिरोळ येथे एक दिवस मुक्कामी थांबून विद्यार्थ्यांबरोबर संवाद साधला. यावेळी शासकीय माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा शिरोळ येथे रंगोत्सव सेलिब्रेशन नॅशनल व इंटरनॅशनल लेव्हल आर्ट कॉम्पिटिशन दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये उल्लेखनीय व घवघवीत यश संपादन केलेल्या विद्यार्थ्यांचा प्रकल्पाधिकारी राजेंद्रकुमार हिवाळे यांच्या हस्ते सुवर्णपदक, रौप्य पदक व कांस्य पदक देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी प्रकल्प कार्यालयातील कर्मचारी, शाळेचे मुख्याध्यापक शिंदे, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या संवाद चिमुकल्यांशी अभियानाअंतर्गत संपूर्ण महाराष्ट्रात एकाच वेळी महाराष्ट्र राज्याचे आदिवासी विकास मंत्री डॉक्टर अशोक उईके व राज्यमंत्री इंद्रनील नाईक यांनी रात्री आठ वाजता व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे वसतिगृहातील व शाळेतील विद्यार्थ्यांबरोबर संवाद साधला व त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. शहापूर न्यूज ट्वेंटी फोर, संपादक VIJAY PILKAR.